आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना सर्वत्र अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीर सावरकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवड्याच्या वतीनं लाभार्थ्यांपर्यंत योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. लाभापासून वंचित चारशे आदिवासी गावातील सरपंचांना पोस्टकार्ड पाठवण्यात आलं असून या कार्डावरील क्यू आर कोडवर विभागाच्या योजना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. क्यू आर स्कॅन केल्यानंतर योजना सहज समजून घेता येणार असून लाभार्थ्यांना योजनांचा लाभ घेताना मदत होणार आहे. नागपूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक मनीष अग्रवाल यांनी नुकतीच रेल्वे ऑपरेशन, सुरक्षा उपाय आणि पायाभूत सुविधांच्या विकासाच्या महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश करून तपासणी केली. संपूर्ण विभागामध्ये कार्यक्षमता आणि सुरक्षिततेचे सर्वोच्च मानक सुनिश्चित करणं हे या तपासणीचं उद्दिष्ट आहे. अग्रवाल यांनी चिकणी स्टेशन आणि गुड्स शेडला भेट देऊन पायाभूत सुविधांची पाहणी केली. वाशिम शहरात स्कूल बसनं येणाऱ्या दहा लाख रुपयांचा अवैध गुटखा पकडण्यात वाशिमच्या डीबी पथकाला यश आलं आहे. सापडलेला गुटखा आणि स्कूल बस जप्त करण्यात आली असून आरोपी बस चालकाला अटक करण्यात आली आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या लाखनी शहरातील स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी एका किराणा दुकानावर धाड टाकून सुगंधित तंबाखूचा पंधरा हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी लाखनी पोलीस पुढील तपास करीत आहेत. मनपा अतिरिक्त आयुक्त आचल गोयल यांच्या अध्यक्षतेखाली आज राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत कीटकजन्य आजार आणि डेंग्यू संदर्भात बैठक घेण्यात आली. त्यावेळी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजारांपासून सतर्कतेसाठी मनपाची संपूर्ण यंत्रणा सज्ज ठेवावी असे निर्देश अतिरिक्त आयुक्त आचल गोयल यांनी दिले. आज विदर्भात ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि वर्धा इथं पंचेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. तर नागपुरात चौवेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवलं गेलं. उद्या नागपूर, अकोला, चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्यानं दिला असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.